नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात कृषी पीक विमा योजनेचा लाभ अद्याप ग्रामपंचायत स्तरापर्यंत पोहोचलेला नाही, कॅगच्या अहवालात ठपका. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत तीन वर्ष कारावासाची तरतूद करणारे विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. शेतकऱ्यांची पडून राहिलेली जमीन भाडेतत्वावर देण्याची तरतूद असलेलं विधेयक विधानसभेत मंजूर. अर्थसंकल्प सादर करताना विधानसभेत गोंधळ घालणाऱ्या दहा विरोधी आमदारांचं निलंबन मागे. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठीची मोहोर, कासव ठरला सर्वोत्कृष्ट चित्रपट. शिवसेना खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावरील प्रवासबंदी एअर इंडियानं उठवली. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुरेश धस पक्षविरोधी कारवायांमुळे सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित. आणि लडाखमधल्या हिमस्खलनात अडकलेल्या तीन जवानांचे मृतदेह सापडले, काश्मीरातल्या पूरस्थितीतही काहीशी सुधारणा. आणि आता सविस्तर वृत्त. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आज भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचा अर्थात कॅगचा अहवाल सादर करण्यात आला. राज्यामध्ये कृषी पीक विमा योजना गेल्या पंधरा वर्षापासून राबवण्यात येत असली तरी त्याचा लाभ अद्याप ग्रामपंचायत स्तरापर्यंत पोहोचलेला नाही असा ठपका त्यात ठेवण्यात आलाय. लागवडीखालील क्षेत्र आणि विम्याचं क्षेत्र याचा मेळ घालण्याची पद्धत उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांना विम्याची रक्कम अनेक वेळा अदा करण्यात आली तर काहींना रक्कमच मिळाली नाही असं या अहवालात म्हटलं आहे. औद्योगिक विकास महामंडळाचे भूखंड अनधिकृतपणे भाड्यानं देणं आणि त्यांच्या परवानग्यांचं नूतनीकरण न करण्याचंही निदर्शनाला आल्याचं या अहवालात म्हटलं आहे. भाडेपट्ट्याची वसुली देखील कमी झाली आहे. तसंच औद्योगिक भूखंड वाणिज्यिक कारणांसाठी भाड्यानं दिल्यानं मूळ उद्दिष्टच पराभूत झाल्याचं कॅगनं म्हटलं आहे, असं आमचे प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर, मिलिंद लिमये आणि सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. प्रसारमाध्यमातल्या व्यक्तींवरती हिंसाचार आणि हल्ले तसंच प्रसारमाध्यमांच्या मालमत्तेची हानी याला आळा घालण्यासाठीचं विधेयक आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आलं. असे हल्ले करणाऱ्याला अथवा तशी चिथावणी देणाऱ्याला तीन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड करण्याची तरतूद या विधेयकात आहे.
अर्थसंकल्पाच्या सादरीकरणाच्या वेळी विधानसभेत गोंधळ घालणाऱ्या दहा विरोधी आमदारांचं निलंबन आज मागे घेण्यात आलं. विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी याबाबतचा प्रस्ताव विधानसभेत मांडला आणि त्याला सभागृहानं मान्यता दिली. उर्वरित नऊ सदस्यांचं निलंबन याआधीच मागे घेण्यात आलं होतं. अठरा मार्चला अर्थसंकल्प मांडताना अभूतपूर्व गोंधळ घालणाऱ्या एकोणीस आमदारांना निलंबित करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांची पडून राहिलेली जमीन भाडेतत्वावर देण्याची तरतूद असलेलं शेतजमीन पट्ट्यानं देण्यासंदर्भातलं विधेयक विधानसभेनं मंजूर केलं. या कायद्यानुसार शेतजमीन भाडेतत्वानं दिल्यास त्याला कुळ कायद्याची तरतूद लागणार नाही. तसंच शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवरती करारनामा नोंदणीकृत करावा लागेल. राज्यातल्या वीज बिल थकबाकीदारांना पाच समान हप्त्यामध्ये त्यांची थकबाकी भरण्यासाठी पंधरा महिन्यांची मुदत देण्यात येत असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत जाहीर केलं. रस्त्यांवरच्या दिव्यांच्या वीज बिल थकबाकीबाबतही अशीच मुदत देण्यात आली आहे. राज्यातल्या एकूण एक हजार पंच्याहत्तर आश्रमशाळांपैकी नऊशे वीस आश्रमशाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम पूर्ण करणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी दिली आहे. आश्रमशाळांमध्ये लैंगिक शोषणासंदर्भात अलीकडे घडलेल्या काही घटनांच्या पार्श्वभूमीवरती प्रश्नोत्तराच्या तासात त्यांनी ही माहिती दिली. सदनानं आज माजी आमदार पांडुरंग ढोले यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव संमत केला. लोकलेखा समितीच्या एकोणीसाव्या आणि विसाव्या अहवालाचं सादरीकरणही आज विधानसभेत झालं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात यंदा विधानसभेनं एकूण अठ्ठावीस विधेयकं मंजूर केली. विधानसभेचं कामकाज संस्थगित झालं असून पुढील अधिवेशन चोवीस जुलैपासून मुंबईत सुरू होईल अशी घोषणा करण्यात आली आहे. वीज देयकाची थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांकडून त्यावरचं व्याजदंड माफ करून फक्त मुद्दल वसूल करण्याबाबत नवी योजना आणणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी आज विधान परिषदेत दिली. राज्यामध्ये जलयुक्त शिवार अभियानाचं काम पारदर्शक पद्धतीनं सुरू आहे. या अभियानांतर्गत कामं करताना भ्रष्टाचार आणि अनियमितता आढळली तर संबंधितांवरती कडक कारवाई केली जाईल अशी ग्वाही देत जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी आज विधान परिषदेत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे आरोप फेटाळून लावले. शेतकऱ्यांच्या स्तरावरती दोन हजाराहून अधिक स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार असल्याची माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या विषयावरच्या चर्चेला उत्तर देताना दिली. कृषी उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हा स्तरावरती कृषी महोत्सवाचं आयोजन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान कृषी विमा योजनेअंतर्गत राज्यामध्ये एकूण एक कोटी आठ लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. दोन हजार सोळाच्या खरीप हंगामामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीपोटी विमा काढलेल्या शेतकऱ्यांना विमा संरक्षण म्हणून एक हजार सहाशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीचं वाटप करण्यात आलं असंही त्यांनी सांगितलं. ओला आणि उबरच्या धर्तीवरती काळ्या पिवळ्या टॅक्सींचं बुकिंग करण्यासाठी मोबाईल ॲप येत्या तीन महिन्यात आणणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. या ॲपमुळे इलेक्ट्रॉनिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातूनही काळी पिवळी टॅक्सी ट्रॅकिंग सिस्टीमवरती उपलब्ध होईल आणि प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
राज्य सरकार दूध व्यवसायाच्या खाजगीकरणाला यापुढे प्रोत्साहन देणार नाही असं सांगत सरकारच्या आरे भूषण या दुधाच्या नव्या ब्रँडला मान्यता मिळाली आहे अशी माहिती दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. यापुढे दुधाचा व्यवसाय राज्य सरकारच करेल असंही ते म्हणाले. विधान परिषदेत शिवसेनेच्या गटनेतेपदी अनिल परब यांच्या नियुक्तीची घोषणा सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज केली. राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं कर्ज माफ न केल्यानं अधिवेशनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचं मुख्य कार्यालय ते विधानभवनापर्यंत प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. उत्तर प्रदेशातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं तर राज्यातल्या शेतकऱ्यांचं का नाही असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार यांनी उपस्थित केला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात केलेल्या वक्तव्याचाही निषेध यावेळी करण्यात आला अशी माहिती आमची प्रतिनिधी अमिता साबळे हिनं दिली आहे. गेली पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून झालेल्या चुकांची अंत्ययात्रा काढायची होती असा टोला वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विरोधकांना लगावला.
पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महाराष्ट्र हा कमिशन मोडमध्ये चालवला आणि भाजप शिवसेनेचं सरकार मिशन मोडमध्ये सरकार जेव्हा चालवते आहे तेव्हा मात्र यांना शवयात्रेसारखे अतिशय निम्न प्रकार सुचत आहेत. मी देवाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की भगवान विठ्ठला यांना सद्बुद्धी दे. शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न आहे. कर्जमुक्ती हा अतिशय आवश्यक आणि महत्त्वपूर्ण विषय आहे. अशा विषयावर वारंवार पराभवाचा झटका आणि फटका बसलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीची मनस्थिती बिघडली आहे. विधानसभेच्या किंवा विधान परिषदेच्या सभागृहात यावर उत्तम तर्कशास्त्रपूर्ण चर्चा न करता एखाद्या ग्रामपंचायतच्या सुद्धा सदस्यांनी कृती करता कामा नये अशी कृती या पवित्र सभागृहाचे जेव्हा सदस्य करतात तेव्हा याचा जनता निश्चितपणे हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही.
चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची आज नवी दिल्लीत घोषणा झाली. यंदाही मराठी चित्रपटांनी आपला दबदबा कायम ठेवला आहे. सुमित्रा भावे दिग्दर्शित कासव हा चित्रपट सुवर्ण कमळाचा मानकरी ठरलाय. दशक्रिया या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून पुरस्कार जाहीर झालाय. राजेश मापुसकर यांना व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा तर सर्वोत्कृष्ट संकलन आणि साऊंड मिक्सिंगसाठीही व्हेंटिलेटर चित्रपटाला पुरस्कार जाहीर झाले आहेत.
सर्वोत्कृष्ट वेशभूषा मराठी चित्रपट म्हणून सायकलला तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून मनोज जोशी यांना पुरस्कार जाहीर झालाय. नीरजा हा सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आलाय, तर विशेष उल्लेखनीय चित्रपट म्हणूनही नीरजा याच चित्रपटाची निवड झाली आहे. अक्षय कुमार याला रुस्तम चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता तर दंगल चित्रपटासाठी झायरा हिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झालाय. सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपट म्हणून पिंक हा चित्रपट घोषित करण्यात आलाय. स्पेशल इफेक्टसाठी शिवाय या चित्रपटाची निवड झाली आहे. मुक्तिभवन आणि कडवी हवा या चित्रपटांना विशेष उल्लेखनीय ज्युरी पुरस्कार तर आईज ऑफ डार्कनेस या चित्रपटाला विशेष उल्लेखनीय पुरस्कार जाहीर झालाय. नागेश कुकनूर यांच्या धनकला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार घोषित झालाय. कासव या चित्रपटाला मिळालेला सुवर्ण कमळाचा पुरस्कार यावर चित्रपटाच्या दिग्दर्शिका सुमित्रा भावे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सरळ सरळ आनंद तर नक्कीच झाला. तो दोन कारणांनी आनंद झाला, दोन तीन कारणांनी असं म्हणता येईल. एक म्हणजे यंदाचं वर्ष हे जाहीर केलेलं आहे डब्ल्यू एच ओनी नैराश्यबद्दलचं वर्ष म्हणून. तर आमचा हा चित्रपट नैराश्यबद्दलचा, तरुण लोकांच्या मधली निराशा आणि त्यांनी निराशेतून बाहेर कसं यावं हे दाखवणारा चित्रपट आहे. त्यामुळे तो इतका योग्य वेळी बनवला गेलेला आहे याचंही एक समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा तऱ्हेचा चित्रपट जो केवळ करमणुकीचा नाही, त्यात मनोरंजनही होईल बघून, कारण जर भावनिक चांगली कथा असेल तर मनोरंजनही होतं, पण नुसतं मनोरंजन नसलेल्या अशा तऱ्हेच्या चित्रपटाचं महत्व आपल्या समाजाला, या क्षेत्रातल्या तज्ञांना वाटतं, ही गोष्ट मला फार महत्वाची आणि आपल्या समाजाच्या प्रगल्भतेची वाटते, म्हणून सुद्धा मला फार आनंद झाला. तिसरं कारण म्हणजे ज्या तऱ्हेनं आमचे निर्माते मोहन आगाशे असतील, माझा बरोबरचा दिग दुसरा दिग्दर्शक सुनील सुकथनकर असेल, किंवा आमचे नट आलोक राजवाडे आहे, इरावती हर्षे आहे, किशोर कदम आहे, किंवा आमचा छोटा मुलगा ज्याला आता महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालाय बालकलाकार म्हणून ओंकारला, तर या सगळ्या मंडळींनी, आमच्या म्युझिक डायरेक्टरनी, आमच्या कॅमेरामननी इतकं भावनेनं एकरूपतेनं चांगलं काम केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या या चित्रपटामध्ये देवगडचा समुद्र आणि तिथला एक सुंदर बंगला, ते बेरी हे आमचे मित्र, त्यांचा तो बंगला मोचा, ते नुसते आर्किटेक्ट नाही आहेत, कलावंत आहेत स्वतः. तेव्हा अशा लोकांचं या सगळ्यामध्ये एक समरसतेनं सहभाग जो आहे त्या सगळ्याचा परिणाम आमच्या सगळ्या टीमच्या एकरूपतेचा परिणाम या चित्रपटामध्ये दिसतोय असं मला वाटतं आणि खूप बरं वाटतं.
सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अक्षय कुमार यानंही ट्विटरद्वारे प्रतिक्रिया दिली आहे.
Thank you एक बहुत छोटा सा वर्ड लग रहा है इस वक्त. अपने देश की नेवी की यूनिफॉर्म पहन पाना अपने आप में ही एक स्पेशल बात है, चाहे एक फिल्म रोल के लिए क्यों ना हो. और अब इस नेशनल अवार्ड ने तो इसे हमेशा के लिए स्पेशल बना दिया है. और एक और बात, as I speak this national award winning actress Sonam Kapoor, वो भी मेरे साथ इस फिल्म में शूटिंग करी और कमाल की बात है मेरे साथ ही इस वक्त. So it's a double celebration for us today. Thank you guys, thank you very much for your love and affection.
Konkan रेल्वेचं भागभांडवल चार हजार कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्यानं विकास कामांना मोठा निधी उपलब्ध होईल असा विश्वास कोकण रेल्वेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संजय गुप्ता यांनी व्यक्त केलाय. ते आज नवी मुंबईत कोकण रेल्वेच्या मुख्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी भागभांडवलामध्ये वाढ करून ते आठशे कोटीवरून चार हजार कोटी केल्यापर्यंत गुप्ता यांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. या निर्णयामुळे सध्या सुरू असलेल्या दुपदरीकरण, विद्युतीकरण, नऊ नवीन स्थानकांची निर्मिती आदी कामांना गती मिळेल असं ते म्हणाले. कोकण रेल्वेच्या प्रवाशांपर्यंत अधिक सुविधांचा लाभ आता पोहोचू शकेल असा विश्वासही गुप्ता यांनी व्यक्त केला. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावरील हवाई प्रवासबंदी एअर इंडियानं आज उठवली. मागच्या महिन्यामध्ये एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याशी गैरवर्तन केल्यावरून विमान वाहतूक कंपन्यांनी गायकवाड यांच्यावरती प्रवासबंदी घातली होती. या संदर्भात गायकवाड यांनी काल नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांना पत्र लिहून पश्चाताप व्यक्त केला होता. यानंतर मंत्रालयाकडून एअर इंडियाला तशा आशयाचं पत्र आल्यानंतर आज ही बंदी उठवण्यात आली. राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुरेश धस यांना सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही माहिती दिली. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पक्षाच्या सूचना आणि आदेश धस यांनी पाळले नाहीत, तसंच विरोधी पक्षांना मदत केल्याच्या तक्रारी पक्षाकडे आल्या होत्या. बीड जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी निवडणुकीतही धस यांनी विरोधी पक्षाला मदत केली होती, त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं असं तटकरे यांनी सांगितलं. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांचं आज चार दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत आगमन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळावरती हसीना यांचं स्वागत केलं. हसीना यांच्या या भारत भेटीमध्ये भारत आणि बांगलादेश या दोन्ही राष्ट्रांमध्ये विविध क्षेत्रातल्या सुमारे वीस करारांवरती स्वाक्षऱ्या होणार आहेत. यामधले दोन करार संरक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत. संरक्षण सामुग्रीच्या खरेदीसाठी भारत बांगलादेशाला पाचशे दशलक्ष अमेरिकी डॉलर्सचं कर्ज देण्याची शक्यता आहे. दोन्ही राष्ट्रांमध्ये बस सेवा आणि रेल्वे सेवेचंही उद्घाटन होणार आहे. बांगलादेशाच्या पंतप्रधान उद्या पंतप्रधान मोदी यांची अधिकृत भेट घेणार असून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्याशीही विविध विषयांवरती चर्चा करणार आहेत.
आज जागतिक आरोग्य दिन. मानवाच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणं आणि त्याबाबतचं ज्ञान देण्याच्या उद्देशानं या दिवसाचं आयोजन केलं जातं. मानवाचं आयुर्मान वाढवणाऱ्या निरोगी जीवनपद्धतीवरती या निमित्तानं भर दिला जातो. नैराश्य टाळूया, चला संवाद साधूया ही या वर्षाच्या आरोग्य दिनाची संकल्पना आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही नैराश्यानं ग्रासलेल्या व्यक्ती उपचार आणि मदतीपासून वंचित राहू नयेत हे या आरोग्य दिनाचं उद्दिष्ट आहे. नैराश्यावर मात करण्यासाठी सध्याच्या डिजिटल युगामध्ये मानवी नातेसंबंध आणि कुटुंब संस्था भक्कम करण्यावरती भर द्यायला हवा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आरोग्य दिनानिमित्त सार्वजनिक आरोग्य विभागानं भरवलेल्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर दीपक सावंत उपस्थित होते. आरोग्य सेवांसाठी काम करणाऱ्या आशा आणि आशा गटप्रवर्तक संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज नाशिक इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. आयटकच्या पुढाकारानं हे आंदोलन करण्यात आलं. राज्यातल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक महिलांना नियमित करण्यात यावं, केंद्रीय कामगार संघटनेच्या मागणीनुसार पंधरा हजार रुपये किमान वेतन द्यावं, प्रवासी भत्ता त्याबरोबरच आरोग्य विमा योजनेचा मोफत लाभ मिळाला पाहिजे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. बुलडाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर इथं मुख्य रस्त्यावरच्या देशी दारूच्या दुकानाविरुद्ध ग्रामस्थ आणि महिलांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. या दुकानामध्ये शिरून दारू विक्री बंद करण्यासाठी घोषणा देत महिलांनी काल दुकानातल्या सामानाची तोडफोडही केली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही या दुकानातून दारू विक्री सुरू असल्याबद्दल महिलांनी संताप व्यक्त केलाय. हम रस्त्यावरच्या या दारूच्या दुकानामुळे विद्यार्थी आणि महिलांना त्रास सहन करावा लागत असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. चित्रपटातील जिवंतपणा आपल्या छायाचित्रांच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर मांडणारे ख्यातनाम छायाचित्र दिग्दर्शक व्ही के मूर्ती यांचा चित्रपटसृष्टीत येणाऱ्या तरुणांनी आदर्श ठेवला पाहिजे असं मत प्रसिद्ध दिग्दर्शक गोविंद निहलानी यांनी व्यक्त केलंय. पुण्यामध्ये राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या वतीनं व्ही के मूर्ती यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी निहलानी यांच्या हस्ते दीपप्रज्वालन करून या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. सात एप्रिल हा व्ही के मूर्ती यांचा स्मृतिदिन. दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त अशा या कलाकाराच्या आठवणी सदैव ताज्या राहाव्यात यासाठी नऊ एप्रिलपर्यंत आयोजित या महोत्सवामध्ये छायाचित्र प्रदर्शन, चर्चा, मूर्ती यांच्या चित्रपटातली गाजलेली गाणी आणि काही चित्रपटांचं सादरीकरण होणार आहे. सिरिया सरकारनं घडवून आणलेल्या रासायनिक हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी अमेरिकेनं आज सिरियाच्या लष्करी तळावरती क्रूज क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. रासायनिक हल्ल्याबाबत संयुक्त राष्ट्रांनी कारवाई न केल्यास एकतर्फी कारवाई करण्याचा इशारा अमेरिकेनं दिला होता. ज्या ठिकाणाहून सिरियामध्ये रासायनिक हल्ला झाला त्या ठिकाणी क्षेपणास्त्रानं प्रतिहल्ला करायचे आदेश अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिले.
दरम्यान अमेरिकेच्या या लष्करी कारवाईत सिरियामधले अनेक लष्करी जवान आणि अधिकारी हुतात्मा झाल्याचा दावा सिरियानं केलाय. मृतांची नेमकी संख्या सांगणं आत्ताच कठीण असल्याचं सिरियाच्या प्रशासनानं म्हटलंय. अमेरिकेचं कृत्य आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करणारं आहे अशी प्रतिक्रिया रशियानं दिली. तसंच सिरियाची हवाई सुरक्षा अधिक मजबूत केली जाईल असंही रशियाच्या लष्करानं म्हटलं आहे. इराणनं अमेरिकेनं केलेल्या या हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय, तर सिरियानं बेजबाबदार कारवाई असल्याचंही म्हटलं आहे. दरम्यान या पेच प्रसंगामुळे तेलाच्या किमती आज एका महिन्यातल्या उच्चांकावरती जाऊन पोहोचल्या आहेत. जम्मू काश्मीरातल्या लडाख इथल्या बटालिक सेक्टरमध्ये झालेल्या हिमस्खलनात अडकलेल्या तीन जवानांचे मृतदेह आज हाती लागले. या भागामध्ये काल हिमस्खलनाच्या घटना घडल्या होत्या. काकसर इथंही आज हिमस्खलनामुळे लष्कराचे जवान अडकले होते, मात्र त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. दरम्यान काश्मीर खोऱ्यातल्या राममुंशी बाग इथं पावसाचा जोर कमी झाला आहे. झेलम आणि तिच्या उपनद्यांमधली पुराची पातळीही आता कमी झाली आहे. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गही आज दुपारी अंशतः खुला झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधून तिथल्या पूरस्थितीचा आढावा घेतला. तसंच केंद्राकडून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. येत्या चोवीस तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर त्रेचाळीस आणि बावीस, पुणे सदतीस आणि सतरा, औरंगाबाद अडतीस आणि तेवीस, नाशिक पस्तीस आणि अठरा, कोल्हापूर छत्तीस आणि बावीस, रत्नागिरी बत्तीस आणि चोवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल चाळीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात कृषी पीक विमा योजनेचा लाभ अद्याप ग्रामपंचायत स्तरापर्यंत पोहोचलेला नाही, कॅगच्या अहवालात ठपका. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत तीन वर्ष कारावासाची तरतूद करणारं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. शेतकऱ्यांची पडून राहिलेली जमीन भाडेतत्वावर देण्याची तरतूद असलेलं विधेयक विधानसभेत मंजूर. अर्थसंकल्प सादर करताना विधानसभेत गोंधळ घालणाऱ्या दहा विरोधी आमदारांचं निलंबन मागे. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठीची मोहोर, कासव ठरला सर्वोत्कृष्ट चित्रपट. शिवसेना खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावरील प्रवासबंदी एअर इंडियानं उठवली.
माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुरेश धस पक्षविरोधी कारवायांमुळे सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित. आणि लडाखमधल्या हिमस्खलनात अडकलेल्या तीन जवानांचे मृतदेह सापडले. काश्मीरातल्या पूरस्थितीत काहीशी सुधारणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजच्या जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं चला बोलूया, नैराश्य टाळूया असा संदेश देत जागतिक आरोग्य संघटनेनं तणाव आणि नैराश्याची समस्या गांभीर्यानं घेण्याची गरज अधोरेखित केली आहे. याच अनुषंगानं आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर विजय सतबीर सिंग यांना तसंच दिल्लीत आज जाहीर झालेल्या चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात मराठी चित्रपटांनी पुन्हा आपली ठसठशीत मोहर उमटवली आहे. या निमित्तानं आपल्यासोबत मनमोकळा संवाद साधण्यासाठी व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार पटकावणारे दिग्दर्शक राजेश मापुसकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.